तर नेहमीप्रमाणे आजही घरातून निघताना शूट करायचं मी विसरून गेलो. तर झालं असं की रात्री लेट आब्या, तन्म्या, ओमक्या हे घरी आले आणि सकाळी नऊ वाजता आमची ट्रेन होती पुण्याहून. सो त्यासाठी आम्ही ठरवलं की घरातून तीन वाजता निघायचं, because अडीचशे किलोमीटर आपल्याला कव्हर करायचं होतं. बट नेहमीप्रमाणे निघायला लेट झाला आणि त्यामुळं फुटेज घ्यायचं विसरून गेलो. सो
सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मराठी युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे एस पी व्लॉग्स, अर्थातच Saurabh Pujari vlogs.
सुप्रभात फ्रॉम पुणे. स्वागत आहे तुमचं आपल्या लद्दाख सिरीजच्या पार्ट टूमध्ये. तर व्हिडिओ स्टार्ट आपण पुणे स्टेशनवरूनच करतोय, because इथं आल्यानंतर पण भरपूर काय काय कांड झालेत <laughs> ते आपण ट्रेनमध्ये जाऊन ऐकूया. चला लवकर पहिल्यांदा ट्रेन पकडूयात.
तर झालं असं की सकाळी ऑलमोस्ट चार वाजता निघून आपण साडेआठ पर्यंत पोहोचलो होतो पुण्यात.
पुण्यात पोहोचल्यानंतर आपल्याला असं समजतंय की गाड्या आपल्यासोबत येणारच नाहीयेत. गाड्या येणार त्याच दिवशी रात्री झेलम एक्सप्रेसनं. खूप मोठं सरप्राईज होतं आमच्यासाठी, कारण पहिल्यापासून आमच्या प्लॅनिंगमध्ये हेच होतं की गाड्या आमच्या सोबतच येणार.
सो फायनली हे सगळं आटपून आपण गाडीत बसलो आणि फायनली आपल्या प्रवासाला सुरुवात झाली.
और कोई है आपका जान पहचान में कोई अच्छा?
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या एक तीन चार एक तीन फरक्का एक्सप्रेस मालदा टाउन से चलकर।
सो आता वाजलेले साडेतीन आणि आपण पोहोचलोय मनमाड जंक्शन पर्यंत. पुण्याला बरोबर नऊ वाजता निघालेली आपली गाडी, तर त्यावेळी मला स्टार्ट करता नाही भेटला. तर आज डे वन मध्ये स्वागत आहे तुमचं लद्दाख व्हिडिओच्या आपल्या या सिरीज मध्ये. आता आपण पोहोचलोय मनमाड जंक्शनला आणि हे आहेत अभिजित रुईकर, या ट्रिपचे करता धरता सर्वे सर्वा, आणि हे आहेत शिवप्रताप साटम. हाय बोल की.
बाय the way, आम्ही परत एकदा आमच्या ट्रिपचं मॉडिफिकेशन करायला घेतलं, कारण पुण्यामध्ये जो काही कांड झाला त्यामुळे आमची ट्रिप पूर्णपणे एक दिवस पुढे जात होती. सो ट्रिपमध्ये अजून एक दिवस ॲड करणं हे आम्हाला कुणालाच पॉसिबल नव्हतं, त्यामुळं आम्ही थोडं प्लॅनमध्ये थोड्याशा ॲडजस्टमेंट केल्या. ऑलमोस्ट अडीच तासाच्या प्रवासानंतर आपण पोचलो आपल्या नेक्स्ट स्टेशनवरती, ते म्हणजेच भुसावळ जंक्शनला.
स्विगी आहे.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या एक तीन।
तर बरोबर वाजलेत साडेसहा आणि भुसावळ जंक्शनला उतरलोय आपण. काय गुड्डे गुड्डे घे आणि हा बरबॉन आहे शिव्याकडं. बस
कधी कधी वाटतं आपल्याला जगायला वेळच मिळत नाही, पण अशा ट्रिप्सवर सगळं कसं थांबून जातं आणि खरंच आपण आपण असतो. या प्रवासात मी एक गोष्ट लक्षात घेतली आहे की आयुष्यभर साठवण्यासाठी महागडं काही नको आहे मला, फक्त अशा काही आठवणी पुरेशा बास झाल्या मला. ट्रेनच्या खिडकीतून बाहेर बघताना असं वाटतंय जसं सगळं कसं मागे पडत चाललंय, तसंच आपल्या चिंताही कुठेतरी आणि टेन्शन्स कुठेतरी हरवून जातात. ट्रिप म्हणजे फक्त लोकेशन एक्सप्लोर करणं एवढंच नाहीये माझ्यासाठी, स्वतःत डोकावण्याची एक संधी हवी होती मला. आता समजतंय की खरं तर प्रवास बदलतो, पण प्रत्येक टप्प्यावर मी थोडं थोडं बदलत चाललोय.
सुप्रभात फ्रॉम ग्वालियर. स्वतः स्वागत आहे तुमचं आपल्या लद्दाख सिरीजच्या डे टू मध्ये आणि आपण पोहोचलोय ग्वालियर जंक्शनला. रात्रभर रात्री आठ वाजता झोपलोय, ते आत्ता उठलोय, कारण परवाचा दिवस आणि कालचा पूर्ण दिवस झोप भेटली नव्हती. सो आता पूर्ण झोप आपली झालेली आहे आणि आता आपण पोहोचलोय ग्वालियर जंक्शनला.
खरं तर या ट्रिपमध्ये मी पहिल्यांदा थर्ड एसीचा अनुभव घेतोय आणि खरं सांगू तर एवढा कम्फर्ट आहे की नाही यात. यामध्ये तुम्हाला ब्लँकेट, पिलो, बेडशीट हे सगळं देतात. कोचमध्ये एवढी शांतता असते, फक्त ट्रेनचा आवाज येत असते आणि बाकी जनता जरा बारीक सारीक, पण आपल्या स्लीपर डब्यापेक्षा यामध्ये थोडी शांतता जास्त असते.
सकाळी ए सीमुळं ब्लँकेट सोडायची हिंमत होत नव्हती, पण पहिला चहा भेटला आणि सगळी झोप उडाली. खिडकीतून बाहेर हिरवंगार शेत दिसत होतं, धुकं दिसत होतं आणि काही ठिकाणी एकदम परफेक्ट विलेज वाईब्स येत होत्या. जसं ग्वालियर सोडून पुढं आलो तसं ट्रिप थोडीशी सिरियस मोडमध्ये होत चाललेली, कारण अंबालापासून आपली राईड स्टार्ट होणार होती. अंबाला जवळ आलं की सगळ्यांची एनर्जी फुल ऑन झाली, कारण आता बाईक्स उतरणार आणि आपल्या लद्दाख सफरीचा खरा ॲक्शन सुरू होणार होता. म्हणजे आता ट्रेन मोड बंद आणि ॲडव्हेंचर मोड ऑन होणार होता. सो आपल्या लद्दाख ट्रिपचा ट्रेनमधला जो प्रवास होता तो आता आपला लास्ट स्टेजला पोहोचतोय आणि हा स्टेज थोडासा स्पेशल आहे आमच्यासाठी, कारण आपण ट्रेनमधून फायनली अंबाला स्टेशनला उतरणार आहे. तर हा होता आपला पार्ट टू. पुढच्या पार्टमध्ये सुरू होणार आहे लद्दाखची असली सफर. So stay tune. ला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.